आज आसेगावचे सरपंच अमोल मुळे यांच्या वाढदिवसानिमित्त हार तुरे डीजे वगैरे असा कार्यक्रम न घेता आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि सामान्य लोकांसाठी काम केलं पाहिजे या उदात्त हेतूतून आमचे नेते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब तसेच गुरु पादेश्वर महाराज बापू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच आता या ठिकाणी उपस्थित असलेले आतिश भैया दांडेगावकर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व आसेगाव सर्कल आणि आसेगावमधील सगळे वडीलधारी माणसं, आमचे सर्व तरुण मित्र यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं मागच्या वाढदिवसाला अमोल यांनी या ठिकाणी गावामध्ये मोफत पिठाची गिरणी पिठा पीठ मोफत पिठाच्या गिरणी त्या ठिकाणी सर्व गावासाठी उपलब्ध करून दिली होती. या वाढदिवसाला देखील ज्या गावातील विधवा माता भगिनी आहेत त्या विधवा माता भगिनीसाठी वीस शिलाई मशीन ह्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नुसत्या शिलाई मशीन नाही दिल्या तर त्या महिलांना त्या ठिकाणी त्या शिलाई मशीन चालवता याव्या, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह, त्यांच्यातून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून त्या ठिकाणी एक महिनाभर त्यांचं इथं ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये त्या महिलांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आम्ही मागच्या दहा वर्षापूर्वी दहा वर्षापासून समाजकारणामध्ये काम करत असताना आमचे नेते दांडेगावकर साहेब ज्या पद्धतीनं लोकांच्या उपयोगाला येतात, ज्या पद्धतीनं आम्ही त्यांच्याकडे पाहून राजकारण समाजकारण करतो, एक पाच वर्षापूर्वी या ठिकाणी मोफत नेत्रदान शिबिर या ठिकाणी ठेवलं होतं. जवळजवळ या सर्कलमधल्या दोनशे साठ ते सदुसष्ट माणसांचं त्या ठिकाणी आपण मोफत मृत्यूबिंदूचं त्या ठिकाणी आमच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून आम्ही ऑपरेशन केले होते. इथून मरळकला पायदिंडीचे कार्यक्रम घेतले होते, रक्तदान शिबिराचे कार्यक्रम घेतले होते. असे विविध कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी समाजकारणामध्ये करत असतो. आज अमोल मुळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी अमोल मुळे यांनी आम्ही सर्वांनी या ठिकाणी आयोजित केला. मी पुनश्च एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना निरोगी आयुष्य लाभावं ही आई भवानीच्या चरणी त्या ठिकाणी मनापासून प्रार्थना करतो, सदिच्छा व्यक्त करतो.